जितना था अंदर का सब सब ले लिया.
बंदर आहे का ऊपर?
हाँ, उधर बहुत सारे बंदर है.
तर मित्रांनो, ते काही मुलं भेटले ते आपल्याला, ते बोलले की ना मोबाईलवरती घेऊन जाऊ नको, ते माकडं घेऊन पळत आहे. रस्ता पण खूप डेंजर आहे इकडून. बाय किशे बघतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी हनुमानजीचे जन्मस्थान.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव. मित्रांनो, ज्या दिवशी मी हा व्लॉग शूट करत होतो त्या दिवशी होती एकोणावीस फेब्रुवारी, म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. आणि ह्याच निमित्ताने आम्ही निघालेलो होतो अंजनी मातांचे दर्शन करण्यासाठी अंजनेरी पर्वतावर. गावात घुसल्यानंतर काहीच अंतरावर आपल्याला चेकपोस्ट दिसून येते आणि ह्या चेकपोस्ट पासून तिकीट घेतल्यानंतर आपल्याला रस्त्यांची पडझड झालेली दिसते. याचे कारण म्हणजे पाऊस, कारण त्या पावसाने वरची रस्त्यांची माती खालच्या साईडला वाहून जाते आणि मग आपल्याला खड्डे दिसतात. हेच खड्डे पार केल्यानंतर दोन किलोमीटर अंतरावर पुढे आपल्याला एक पार्किंग दिसते. त्या पार्किंग जवळ गाड्या लावून तिथूनच आपली अंजनेरी पर्वताची मेन ट्रॅकिंग सुरू होते.
तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय का आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे एकोणावीस फेब्रुवारी, शिवजन्मोत्सव. सगळ्यांना माहितीच असेल आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन आहे आणि त्याच निमित्ताने आज आम्ही दर्शन करण्यासाठी अंजनेरी पर्वतावर आलेलो आहे. खाली तिकडं त्या साईडला पार्किंग आहे. पार्किंग वीस रुपये आणि पर पर्सन तिकीट तीस रुपये. गाडी डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी लावलेली खाली, तिथंच पार्किंग आहे तिची. आणि इथून हा आपला ट्रॅक सुरू झाला आहे. अजून दोन चार जण मागे ते मागच आहे. खूप दम लागलेला आत्ताच.
पूरा खोल के लिए जितना था अंदर का सब सब ले लिया.
बंदर है क्या ऊपर?
हाँ, उधर बहुत सारे बंदर है, वो भी एकदम एक साथ है.
माकडे माकडे ते फक्त मोबाईल बिबाईल सांभाळा, बाकीचं ठीक आहे.
बस, हाँ, बाकी का कुछ नहीं. खाने पीने का सामान है ना, दे देने का, खाने पीने का सामान दे देने का शांति से, ना तो मुंह नोच लेंगे वो लोग.
खायचं असेल तर देऊन द्या, उलट खायचं असेल तर.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, ते काही मुलं भेटले ते आपल्याला, ते बोलले की ना मोबाईलवरती घेऊन जाऊ नको, बाहेर ठेवू नको, खिशामध्ये ठेव, कारण की ना ते माकडं घेऊन पळत आहे. त्यांचा एकाचा मोबाईल घेऊन पळाले ते. त्यामुळं आता आपली व्हिडिओ शूटिंग इथंच बंद करू आणि माकडांचा पट्टा संपल्यानंतर तिथून परत चालू करू.
अगं इथून हा बोर्ड पण लावेल इथं.
अंजनेरी हा नाशिक त्र्यंबकेश्वर रांगेतील महत्त्वाचा पर्वत आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर आणि मुंबईपासून दोनशे किलोमीटर अंतरावर अंजनेरी नावाचा फाटा आहे. अंजनेरी गावात गेल्यावर पायऱ्यांच्या वाटेने गडावर जाता येते. मुळेगावाच्या वाटेनेही गडावर जाता येते. गडावरून बुगली नावाची अवघड वाटही खाली उतरते.
रस्ता पण खूप डेंजर आहे इकडून. हे लावले त्याच्यामुळे तरी चांगले, नाही तडक इकडून खाली.
अरे हे काय अर्धा रस्ता अडून धरले.
सगळे फोन खिशात ठेवून द्या मग जाऊ. एकदम खिशाला हात लावून ठेव नाही का, त्यांनी खिशात हात नको टाकायला. तो काय खिशे बघतो.
ठीक आहे, आता घ्यायला नाही.
पाहिला फोन का नाही, फोन पाहिला. देऊन टाका त्याला, पाणी बिनी देऊन टाका.
अरे
इकडून वरतून नको कोणी यायला.
ए बाटल आले रे, बाटली आले.
आणि मित्रांनो आता आपण वरती आलेलो आहे. अजून आपल्याला मंदिराकडे जायचंय, पण वरती तर पोहोचलेलो आहे. आता चांगलं वाटतंय, थंडी थंडी हवा लागती मस्त, ऊन पण लागते, थंडी हवा पण लागते, मस्त वातावरण चालू आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी हनुमानजीचे जन्मस्थान आहे. इथेच अंजनी मातांच्या पोटी हनुमानजींनी जन्म घेतले आणि म्हणून या जागेचे नाव अंजनी पर्वत असे पडले.
पवनपुत्र हनुमानाचा जन्म या डोंगरावर अंजनी मातेच्या पोटी झाला असे मानले जाते. म्हणूनच या किल्ल्याला अंजनेरी नाव देण्यात आले आहे. याच डोंगराच्या परिसरात हनुमान लहानचे मोठे झाले असे समजले जाते. येथे एकशे आठ जैन लेणी आहेत.
हे बोर्ड लावले की इथं प्लॅस्टिक किंवा कचरा काही टाकू नका, तरी काही लोकांनी टाकलेलं आहे.
ते आपण उचलू आता थोड्यात. पण तुम्ही जर इथे तर त्याची नक्कीच काळजी घ्या की खालून जर काही खायला घेऊन येतं बिस्किटचे पुढे बिडे, तर हे बघा पाण्याच्या बॉटल्स, तर एक छोटीशी कॅरी बॅग घेऊन या, तिच्यात टाकून परत खाली घेऊन जा. इथं कचरा करू नका. मला माहिती तुम्ही तर असं नाही करणार, पण चुकून जर एखादा गावात राहिला तर तो खाली घेऊन जा तिकडून, किंवा कधी असा इथं पडलेला दिसला तो पण खाली घेऊन जा. खालून तिकडून त्या कोपऱ्यावरून आलोय सरळ सरळ, आणि इथं हा मंदिर आहे. थोडंच राहिले, जाऊ दर्शन बिर्शन करू, मग बघू पुढचा काय सीन आहे. खूप कष्ट घेतल्यानंतर फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहे मंदिराजवळ. पहिल्यांदाच आलो आम्ही इथं.
अंजनेरी किल्ल्यावर येताच वाटेत पायऱ्याच्या ठिकाणी गुफेत लेणी आढळतात. ही लेणी जैन धार्मिक आहेत. पठारावर पोहोचल्यावर दहा मिनिटात अंजनी मातेचे मंदिर लागते. मंदिरात बऱ्यापैकी प्रस्थ आहे, त्यामुळे मुक्काम करण्यास योग्य आहे.
आणि मित्रांनो, हे अंजनी मातांचं ज्ञान मंदिर आहे आणि इथून पुढंच गेल्यानंतर आपल्याला हनुमानजीचं पण मंदिर भेटेल. आधी आपण इथून दर्शन करू आणि मग पुढचं बघू. तर मित्रांनो, इथं दर्शन बिर्शन करून आता चाललो आम्ही पुढच्या मंदिराकडे. चल रे, इथंच थकला तेव्हा पुढं काय व्हायचं तुझं?
थोडं थकावलं पण लागतं.
नाही लागत थकायला.
थकला तरच माणूस आहे, नाही तर नाही.
अरे ती छोटी पोर आहे बघ, ती कुठं आहे?
हा स्वतः किती थकला? चार चार टाइम बसत होता खाली, ते दाखवलं नाही व्हिडिओ मध्ये.
मी कधीच नाही बसलो.
हा.
स्टॅमिना तेवढा बिल्डअप केलाय.
काय म्हणता?
देसी बोले देसी, देसी कभी थकते नाही.
मित्रांनो, हा जो तलाव तुम्ही बघताय हा खूप पवित्र आहे, कारण इथे हनुमानजींचे पाऊल पडलेले आहे. जेव्हा हनुमानजी सूर्याला गिळायला उडी घेत होते तेव्हा त्यांच्या पावलांचा निशाण इथं पडला आणि मग इथे पाणी साचू लागले. इथून तुम्हाला काही कळून येत नसेल, पण जेव्हा आपण वरती जाऊ तेव्हा पावलाच्या आकाराचे तळे दिसते.
तर मित्रांनो, इथं हा एक कुंड आहे आणि याच कुंडाच्या इथून आपल्याला असं इकडून सरळ वरती जायचंय. तिथं बघा गाई पाणी पण पित आहे, दिसतंय का नाही इथून? दिसतंय. चलो.
ह्या साईडला शंभर मीटर अंजनेरी माता हनुमानजी गुफा आहे. तर आधी ती गुफा बघून येऊ आणि मग वरती जाऊ. तर मित्रांनो, ह्या जंगलाच्या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. तर शंभर मीटरपर्यंत गेल्यानंतर आपल्याला गुफा बघायला मिळेल आणि ती गुफा बघून आल्यानंतर आपल्याला रिटर्न ह्याच रस्त्याने मागं जायचं आहे. आणि जिथं आपण पाणी प्यायला थांबलो होतो तिथून वरती वरती जायचं आहे. अजून वरती खूप चढायचं आहे. तर मित्रांनो, इथून बघा आपल्याला ती गुफा बघायला मिळते आणि ती गुफा पूर्ण डोंगराचे दगडे कोरून पूर्ण आतमध्ये गुफा बनवली. तर चला बघू आपण मध्ये.
सॉक्स काढले तर मग हे घाण लागल.
तर मित्रांनो, आता दर्शन बिर्शन झालं आमचं पूर्णपणे. आता बाहेर जाऊ आणि वरती जाऊ. आपण आलो तिकडून आणि इथून एक रस्ता आहे. हा शॉर्टकट असायला पाहिजे म्हणजे लवकर पोहोचू. शॉर्टकट कामात आला. पोहोचलोय आपण रस्त्यावर. आपण मगाशी तिकडून खाली गेलो होतो गुफाकडे आणि एक शॉर्टकट घेऊन इथं आलोय. आणि इथून सरळ वरती जायचंय. अजून तर लय वरती जायचंय.
मित्रांनो, खालून जो आपण तळा बघितला होता हा तोच तळा आहे. खालून तुम्हाला काही एवढे समजून येत नसेल, पण वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक पावलाचा आकार दिसतो. कारण जेव्हा हनुमानजी सूर्याला गिळायला इथून उडी घेतली तेव्हा त्यांच्या पावलाने इथे खड्डा बांधला आणि मग इथे काही कालांतराने पाणी साचू लागले.
तर मित्रांनो इथं वरती पोहोचलोय, अजूनही इथून वरती जायचंय, मग आपल्याला हनुमानजींचं मंदिर बघायला मिळेल.
पाहिजे किती चालायला काय वाटत नाही.
आणि तिथं ती ब्रह्मगिरी. फायनली फायनली खूप कष्ट घेतल्यानंतर आपल्याला आत्ताशी मंदिर दिसले. अजून तर खूपच लांब आहे, इकडून असं असं जायचंय, पण मंदिर तर दिसले आता. आणि आत्ता एक वाजले, आत्ता जाऊन इथं पोहोचलोय. आणि ऊन पण खूप लागतंय, त्याच्यामुळं जर तुम्ही कधी येत असाल तर पहाटेच्या म्हणजे तुम्हाला चांगला असा अनुभव भेटेल, कारण की आम्हाला पण चांगलाच भेटला, फक्त ऊन लय लागतंय. आणि ती पण आमची चुकी, कारण की आम्हीच लेट निघलो घरून. दर्शन केलेले, आता बघू इथं अजून काय काय आहे. आणि इथं पण मंदिर एक, आणि इथं बघ एक कुंडासारखं आहे काहीतरी, कुंडाच आहे. इथे बघा जे लोक फिरायला येतात त्याच्यातल्या काही लोकांनी ना इथं दगडांवर दगड रचून ठेवलेली. आता त्याच्या मागचं कारण काय ते तर मला नाही माहिती. चला आता निघू खाली, कारण की टाईम खूप झालेला आहे आणि अजून आम्हाला खाली उतरायचं आहे, तिथून परत घरी जायचं आहे किंवा मग त्र्यंबकेश्वरला दर्शनाला जाऊ, असा प्लॅन आहे. आणि मित्रांनो त्या साईडला वैतरणा डॅम आहे आणि ह्या साईडला त्र्यंबकेश्वर आहे आणि मध्ये आपण चाललेलो आहे. आणि वैतरणा डॅमचा पण मी पूर्ण व्लॉग बनवला, जर तुम्हाला तो बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन टाकेल, तो पण जाऊन तुम्ही नक्कीच बघा. तर मित्रांनो आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता इथून आम्ही चाललेलो आहे खाली आणि मी जेवढं तुम्हाला दाखवू शकलो तेवढं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, बाकी तुम्ही येऊन बघू शकता. आणि हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.